मागील 40 वर्षापासून प्रलंबित असलेल्या प्रकल्पग्रस्त बांधवांच्या गरजेपोटी बांधण्यात आलेल्या घरांचा प्रश्न अखेर मार्गी लागल्याने नागरिकांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळत आहे. शिवसेनेच्या माध्यमातून प्रकल्पग्रस्तांनी गरजेपोटी बांधलेल्या घरांना अखेर न्याय मिळाला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दिलेल्या आदेशानुसार शिवसेनेच्या शिष्टमंडळाची नगर विकास विभागामध्ये बैठक पार पडली. या बैठकीत प्रकल्पग्रस्तांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करण्यात आल्या. एकापेक्षा जास्त घरे असतील तर ती नियमित केली जातील. प्रकल्पग्रस्तांचे प्रलंबित प्रश्न यावेळी मार्गी लागल्याने 95 गावातील लोकांना याचा लाभ होणार असल्याचे विजय नाहटा यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेतून सांगण्यात आले.
नवी मुंबई शहर हे प्रकल्पग्रस्तांनी त्यांच्या जमिनी सिडकोला आणि पर्यायाने शासनाला दिल्यामुळे हे शहर या ठिकाणी इतक्या चांगल्या पद्धतीने तयार होऊ शकलं. दुर्दैवाने ज्या लोकांनी जमिनी दिल्या त्यांच्या जमिनी घेतल्यानंतर त्यांच्या ज्या अडचणी होत्या, त्यांच्या ज्या मागण्या होत्या, त्यांचं जे दुखणं होतं त्याच्याकडे सातत्यानं दुर्लक्ष केलं गेलं आणि त्यांच्या जमिनी कवडीमोल किमतीने घेऊन आज त्याच्यावर हे शहर वसलेलं आहे. या लोकांचे जे अनेक विविध प्रश्न आहेत त्याच्यापैकी महत्वाचा प्रश्न त्यांचा असा होता सगळ्यांचा की आम्हाला आमची घरं जी बांधलेली आहेत ती घरं आहे तिथे आहे त्या परिस्थितीमध्ये रेग्युलराईज करून द्या. त्या अनुषंगाने माननीय एकनाथजी शिंदे साहेब नगर विकास मंत्री असताना आम्ही 7-8 बैठका घेतल्या. आमचे सगळे प्रकल्पग्रस्तांचे जे नेते होते त्यावेळी शिवसेना वगैरे एकत्र होती आणि जे प्रकल्पग्रस्तांचे नेते होते दोन्ही मतदारसंघातले त्यांना घेऊन 5-6 बैठका झाल्यानंतर त्यावेळी जे योग्य वाटलं तशा प्रकारचा शासन निर्णय फेब्रुवारी 22 मध्ये काढला. त्याच्यात काही त्रुटी होत्या म्हणून डिसेंबर 22 मध्ये त्याच्यामध्ये काही अमेंडमेंट केल्या. जेव्हा फेब्रुवारीमध्ये 22 मध्ये निर्णय केला त्यावेळी नगर विकास मंत्र्यांना आम्ही या ठिकाणी बोलवून या शेजारच्या चंदन हॉलमध्ये पत्रकार परिषद घेऊन लोकांना बोलवून तो निर्णय जाहीर केला होता आणि इश्यू केला होता. मात्र तो निर्णय इश्यू केल्यानंतरही मोठ्या प्रमाणावर त्याला जो प्रतिसाद अपेक्षित होता, लोकांनी अर्ज करणं अपेक्षित होतं की आमची घरं रेग्युलराईज करा, तेवढा रिस्पॉन्स आला नाही. आणि त्याचं कारण असं होतं की लोकांचं म्हणणं असं होतं की याच्यामध्ये काही त्रुटी आहेत. म्हणून मग शासनाने सगळी निवेदनं, सगळे विनंती अर्ज, सर्व मागण्या एकत्रित केल्या आणि एक नवीन ड्राफ्ट GR तयार केलेला आहे. आणि तो जो ड्राफ्ट GR आहे त्याच्या अनुषंगाने साधारण एक 8 दिवसापूर्वी आपले खासदार नरेशजी म्हस्के, मी आणि आमचे सगळे प्रकल्पग्रस्तांचे जे प्रतिनिधी आहेत सगळ्या गावातले, आमची एकत्रित बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सगळ्या विषयांवर वन बाय वन आम्ही चर्चा केली आणि प्रिन्सिपली त्या लोकांनी ते मान्य केलं की हे करायला पाहिजे. त्यानंतर 2-3 दिवसापूर्वी मी मुख्यमंत्र्यांची सह्याद्रीवर भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की सर, असं असं आपल्या आदेशाने मीटिंग झालेली, अशा अशा मुद्द्यांवर चर्चा झालेली आहे आणि त्याच मीटिंगला सिडकोचे लोक हजर होते, त्यांचंही म्हणणं घेण्यात आलं आणि प्रिन्सिपली त्या सगळ्या मागण्या त्या ठिकाणी त्यांनी तत्वतः ओके म्हटलेल्या आहेत. मात्र मंत्री म्हणून, नगरविकास मंत्री म्हणून मुख्यमंत्र्यांचं त्याच्यावर अप्रुव्हल पाहिजे. सरांनी मला असं सांगितलं की मी ताबडतोब करतो म्हणून. आता तुमचा प्रश्न असा असेल की या तुमच्या मागण्या काय होत्या आणि काय तुम्ही सीएम कडे सबमिट केल्या. पूर्वीच्या GR मध्ये ज्या गोष्टी नव्हत्या त्याच्यामध्ये महत्वाचा जो मुद्दा आहे तो मुद्दा असा आहे की पूर्वी फक्त रहिवासी जागेसाठी रेग्युलराईज करण्याचा निर्णय होता, आता कमर्शियलला सुद्धा रेग्युलराईज करण्याचा निर्णय झालेला आहे. दुसरं, पूर्वी फक्त प्रकल्पग्रस्तांना हा निर्णय लागू होता, बाकीच्या लोकांनी मागणी केली तर जे नॉन प्रकल्पग्रस्त आहे त्यांना देखील हा निर्णय लागू करण्यात आला. मात्र त्यांना दर जो आहे तो दर प्रकल्पग्रस्ताला जो दर आहे त्याच्या दुप्पट करण्यात आलेला आहे. पूर्वी त्यांनी असं म्हटलं तर आम्ही तुमचं एकच घर रेग्युलराईज करू, पण आम्ही सातत्याने तगादा असा लावला की आम्हाला जेवढी घरं, जेवढी बांधकामं त्यांच्या मालकीची आहेत, वापरात असतील किंवा मोडकळीस आलेली असतील, सगळी तुम्ही रेग्युलराईज करा. तो मुद्दा सुद्धा त्यांना पटलेला आहे आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या सगळ्या घरांचं एकत्रित आम्ही करू. त्यानंतर प्रश्न असा आला की 12.5% प्लॉट दिल्यानंतर त्याच्यातलं तुमचं प्लॉट देताना तुमचं जे राहण्याचं घर होतं ते मायनस केलेलं आहे आणि बाकीचा प्लॉट तुम्हाला दिलेला आहे. तर ते जी घरं होती त्या घराचा FSI जो आहे तो FSI आम्हाला मिळायला पाहिजे अशी आमची मागणी होती. त्यांनी सांगितलं ठीक आहे, आम्ही तो FSI देतो, परंतु तो FSI रस्ता अरुंद असल्यामुळं आणि एअरपोर्टमुळं हायराईजवर थोडं रेस्ट्रिक्शन असल्यामुळं तो FSI कंझ्युमच होणार नाही, देऊन उपयोग होणार नाही प्रकल्पग्रस्तांना. म्हणून आम्ही अशी मागणी केली की त्याच्या मोबदल्यामध्ये तुम्ही आम्हाला TDR द्या, आम्ही पैसे नाही मागितले. त्यांनी सांगितलं ठीक आहे, TDR आम्ही तुम्हाला देतो. हा एक मोठा विजय त्याच्यामध्ये झालेला आहे. आणि असे 5-7 मुद्दे जे होते या मुद्द्यांच्या अनुषंगाने आता त्यांनी तो ड्राफ्ट तयार करायला घेतलेला आहे. आणि मला वाटतं येणाऱ्या आणखीन एक मुद्दा याच्यामध्ये होता की पूर्वी ते काय म्हणायचे की तुम्ही जेवढं घर बांधलेलं आहे तेवढंच आम्ही तुम्हाला रेग्युलराईज करून देऊ. आम्ही म्हटलं त्याचा उपयोग नाही, ग्रामीण भागातले सगळे लोक पूर्वीचे आहेत आणि त्यांनी आजूबाजूची जागा सुद्धा वापरामध्ये आहे, कोणाचा गोठा असेल, कोणाचा वरांडा असेल, कोणाचं कंपाऊंड असेल. मग असं त्यांनी सांगितलं की तुमच्या वापरात जेवढी जागा आहे ती सगळी जागा तुम्हाला देण्यात येईल.
हा एक मोठा निर्णय त्याच्यामध्ये घेण्यात आलेला आहे. त्याला लँड अपार्टमेंट असं म्हणतात, शेजार आजूबाजूची जागा. त्याचा एक मोठा फायदा या सगळ्या ग्रामस्थांना होणार आहे. त्याच्यानंतर क्लस्टर जे आहे ते क्लस्टर हे मॅन्डेटरी कंपल्सरी नाही केलेलं. सगळ्या प्रकल्पग्रस्तांना सांगितलं तुमची इच्छा असेल तर तुम्ही ते करा म्हणून. आणि याच्यामध्ये ताबडतोब गुगल इमेजनी आता त्याचं मोजणी केली जाईल एक महिन्याच्या आत. सिडको आणि कलेक्टर हे त्याची मला असं वाटतं 2-1 आठवडे गुगलवर वेळ लागत नाही. आणि मग ज्यांचे अर्ज येतील त्या सगळ्यांची फिजिकल तपासणी, फिजिकल मोजणी, त्यांच्या वापरात जी जागा आहे ती जागा त्यांना अतिशय म्हणजे RP ज्याला आपण म्हणतो, रिझर्व्ह प्राइस ज्याला म्हणतो, त्याच्या फक्त 15% 250 स्क्वेअर मीटर पर्यंत आणि 250 स्क्वेअर मीटर ते 500 स्क्वेअर मीटरला 25% एवढाच रेट त्यांना लावण्यात आलेला आहे. आणि त्याच्यामुळेच आता सगळ्या अडचणी, सगळ्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. आणि सीएमच्या मागे आम्ही सगळे आता सीएमकडे 2 दिवसात जाणार आहोत. सीएमला सांगू की या 4-5 दिवसात निर्णय द्या. आता हे सगळं सांगण्याचं कारण असं की तुम्ही असं म्हणाल की हा निर्णय झाला नाही तर तुम्ही का आम्हाला बोलवलं? तर आम्हाला वाईट असं वाटतं आहे की आम्ही हे सगळं करतोय, मागच्या 5-6 वर्षापासून करतोय. म्हणजे 22चा GR काढण्यापूर्वी 2 वर्ष आम्ही काम करत होतो आणि आता जेव्हा होण्याची वेळ आलेली तेव्हा इतर मंडळी काही काम न करता जुने फोटो टाकून त्याचं क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करतात. त्याचा आमच्या त्याला अपेक्षा आहे, तुम्ही काम केलं तुमचं क्रेडिट घ्या, आम्ही त्याच्यामध्ये कुठं आडवं येत नाही. पण हा जो मगा सांगितलं शर्माजी की प्रकल्पग्रस्तांना 15% आणि 25% रेट लावला आहे. जर नॉन प्रकल्पग्रस्त असेल आणि त्या झोनमध्ये तो असेल तर त्याला दुप्पट रेट लागेल, म्हणजे 30% आणि 50% रेट लागेल आणि ते रेग्युलराईज होईल.
तर गरजेपोटीची व्याख्या तुम्ही काय अंतिम करायला सांगितली आहे प्रशासनाकडे, तुम्ही काय मागता?
प्रकल्पग्रस्तांनी स्वतःच्या राहण्यासाठी जे काही बांधकाम केलं त्याचा ज्या जागेवर वापर आहे अशा आता हा त्याच्यात आणखीन एक मुद्दा मागा मी तुम्हाला सांगायचं राहिलो. मागच्या GR मध्ये वारसांबद्दल खूप अडचणीच्या तरतुदी होत्या, त्या सगळ्या तरतुदी सीएम साहेबांनी काढायला सांगितल्या आणि आता वारसाच्या बाबतीतल्या अडचणी सोडून जो कोणी वारस तुम्ही दाखवाल त्या वारसाला ते मिळणार आहे. ती एक मोठी अडचण दूर झालेली.
तर गरजेपोटीची व्याख्या तुम्ही सांगितलं.
गरजेपोटी म्हणजे ज्यांची घरं अक्वायर झालेली आहेत, ज्यांच्या ज्यांच्या जमिनी अक्वायर झालेल्या आहेत, असे लोक आणि त्यांचे वारसदार.
जागा जमीन. 12 बलुतेदार जी होती व्यवस्था होती त्यांना ह्याचा फायदा मिळणार की नाही ग्रामस्थांमध्ये?
त्याचा काही संबंध नाही ना याच्यात.
नाही, गावामध्ये 12 भरोसेदार पण राहायचे, राहायचे.
त्यांनी हा मिळणार ना, त्यांचं रेग्युलराईज होणार, फक्त त्यांना दर प्रकल्पग्रस्ताच्या दुप्पट लागेल, दुप्पट लागेल.
एक सर, एक अभी तक सिडको ने गावठान विस्तार नहीं किया है. 50 साल हो गए जब से जमीन ली गई है. गावठान विस्तार भी एक बड़ी समस्या है, क्योंकि गरजेपोटी तमाम घर जो उस दायरे के बाहर बनाए
सांगतो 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 सांगतो. I understood your. त्याच्यामध्ये असं ठरलेलं आहे की गावठाणचा सगळा एरिया, गावठाणची सगळी हद्द प्लस जो कंजस्टेड एरिया आहे, कंजस्टेड एरिया देखील याच्यामध्ये घेतलेला आहे. त्याचाच गुगल सर्वे या 2 आठवड्यामध्ये पूर्ण करायचा.
तो मूळ गावठाणापासून किती दूरचा असेल?
आता कंजस्टेड एरिया कुठे एखाद्या ठिकाणी 500 मीटर असेल, कुठे 800 मीटर असेल, कुठे 200 मीटर असेल. कंजस्टेड जे झालेलं आहे, that will be taken into that periphery.
Sir, गरजेपोटी घर के नाम पे चार चार पाँच पाँच माले की बिल्डिंगें भी बन रही है, उनका किस तरह से?
आता कसं आहे की आपण जे आता लीज देतो आहोत त्यांना, ती 60 वर्षाची लीज देतोय, त्या जमिनीची लीज देतोय आणि जी बांधकाम आहेत ती एफएसआयच्या रूल्स प्रमाणे आपण रेग्युलराईज करतोय. आणि ज्यांनी एफएसआय, आता वाढीव एफएसआय झाला, नवीन एफएसआय आला, नवीन याच्यामध्ये तरतूद केली की तुमचं जे कापून घेतलेलं आहे त्याचा एफएसआय देणार, म्हणून टीडीआरची पण प्रोव्हिजन केली. प्रकल्पग्रस्तांना 100% नाही, 1000% न्याय देण्याचा हा प्रस्तावित जीआर आहे.
तर टीडीआर साठी जमीन कुठे दुसरी? प्रकल्पग्रस्तांनी टीडीआर वापरण्याचा प्रयत्न केला.
नाही, टीडीआर विकता येतो आपल्याला. म्हणजे इथला समजा टीडीआर रोहिदासजी पाटलांचा यांच्या गावामध्ये बेलापूरमध्ये आहे आणि इथं समजा त्यांना वापरणं शक्य नाही कारण रस्ता अरुंद आहे, तर तो टीडीआर ते तिकडे वाशीला विकू शकतील, परत घनसोलीला विकू शकतील. ही पद्धत आपण मुंबईमध्ये पाहतो, पुण्यामध्ये पाहतो की टीडीआर विकला जातो.
सर,
काय होतं, सरकारची आर्थिक परिस्थिती किंवा महापालिकेची आर्थिक परिस्थिती नसते तेव्हा टीडीआरच्या स्वरूपामध्ये रेम्युनरेशन दिलं जातं.
ही जी जागा आहे ती सिडको संपादित, मूळ गावठाणचा सिडको संपादित नाहीये, तो कलेक्टर लँडच्या अंतर्गत येतो, परंतु बाकीच्या अतिरिक्त जी जागा आहे ती सिडको संपादित आहे. सिडकोमध्ये टीडीआरची जी आहे पूर्ण व्यवस्था नाही टीडीआर.
नाही, आहे ना. आता टीडीआर देण्याची प्रोव्हिजन केली ना त्यांनी, टीडीआर देणं, नाहीतर त्यांनी आणलंच नसतं ना त्याच्यामध्ये. आम्हाला सांगितलं असतं टीडीआर देता येत नाही म्हणून.
आता श्रेयवादाचा पण मुद्दा सातत्याने
श्रेय नाही, आमचं म्हणणं
त्यांनी पण सांगितलं, जे विद्यमान आमदार आहेत किंवा याच्या अगोदर पालकमंत्री आहेत, त्यांनी पण सांगितलं त्यांनी कार्यवाही केली आहे, त्यांनी
काही नाही केली. माझा आक्षेप आहे, काहीही नाही केलं. नाहीतर मला सांगा, 15-15, 20-20 वर्ष सत्तेत राहून, मंत्री राहून एवढा छोटा प्रश्न शिल्लक राहिला असता का, मला सांगा तुम्ही?
सर, सीएम कडे जाऊन एक्झॅक्टली मग सीएम ला ते भेटतात ना, मग सीएम कडून काय, सीएम ऑफिस कडून आम्हाला का नाही हे खुलासे की बाबा ह्या कामासाठी नाही, ह्या कामासाठी आले होते म्हणून?
सीएम ना एवढा वेळ आहे का मला सांगा? सीएम आता सांगत बसतील काही दुसऱ्या कामासाठी आले होते, एवढा वेळ आहे का सीएम ना? आणि अपेक्षाही आपण धरू शकत नाही. ते बिचारे 20-20 तास काम करतात आणि हे जाऊन आपण कुरकुर करायची का त्यांच्यासमोर?
नाहटा साहब, वास्तविक में ये जो निर्णय हुआ था सबसे पहले 25 फरवरी 2019 को, 22 को, उसके बाद दिसंबर में जो नोटिफिकेशन हुआ, वास्तविकता तो ये है कि ये महाविकास आघाड़ी के कालखंड में हुआ था जब नगर विकास मंत्री थे।
22 को।
आज महायुति के जो दल हैं वो इसका क्रेडिट ले रहे हैं, तो ये क्रेडिट क्या उनको भी जाना चाहिए?
नहीं, मैं नहीं, मैं आपको बताता हूँ, ये जो जीआर है उसमें हमने उनको बोला कि you should supersede the earlier GR. पहले का जो आधी संक्रमित बोलते उसको हमारी गव्हर्नमेंट लँग्वेज में, तो सुपरसीड केला, आधीचा निर्णय काढून टाकला आणि नवीन निर्णय पूर्णपणे आहे, अमेंडमेंट नाहीये, हा निर्णयच नवीन आहे, त्यामुळे क्रेडिट आम्हीच घेणार ना.
सर, ह्याचा फायदा ग्रामस्थांना किंवा गावठाणामध्ये जे लोक राहतात गरजेपोटी घरांना कशा पद्धतीने होतो?
त्यांना एक तर त्यांची घराला आता कोणी हात लावणार नाही, दुसरं ज्यांना FSI वापरता येणार नाही त्याचा FSI त्यांना वापरायला मिळेल, तिसरं त्यांच्या वापरात जेवढी जागा आहे, नुसतं घरच नाही, वापरात जेवढी जागा आहे ती सगळी रेग्युलराईज होईल, TDR विकून त्यांचा आर्थिक फायदा त्याच्यामध्ये होईल. आणि मग बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, एकाच्या ऐवजी 2 घरं आहेत, 3 घरं आहेत, तर ती सुद्धा रेग्युलराईज होतील.
कब तक के घरों का कट ऑफ?
25/2/22, that is cut off date, cut off 22, that is cut off date.
25 February 2022.
ती सुद्धा आम्ही 22 पर्यंत घेतलेली, म्हणजे पूर्वी तर खूप जुनी असायची, ती सुद्धा शेवटच्या दिवसापर्यंत आम्ही घेतली. धन्यवाद.
Sir.